व्यवसाय यशस्वी करायचा तर तुम्हाला ग्राहकांशी कम्युनिकेशन हे खूप चांगल्या पद्धतीने ठेवलं पाहिजे. ग्राहकांचे जे काही प्रश्न आहेत त्याची समाधानकारक उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजेत. दुसरी, तुमची क्वालिटी तुम्ही प्रॉडक्टची मेंटेन केलीच पाहिजे. हे म्हणजे खूप महत्वाचा मुद्दा आहे की आपण एखादी क्वालिटी जेव्हा देतो आणि ग्राहकांना ती आवडते तेव्हा त्या क्वालि क्वालिटीवर आपण कंटिन्यू राहिलं पाहिजे. तर ती क्वालिटी तुम्हाला जर मिळत राहिली ग्राहकांना तर ग्राहक तुमचा कंटिन्यू मध्ये तो तुम्हाला कंटिन्यू मिळत राहतात तसे. आणि सातत्य हे हवंच बिझनेसमध्ये. आता तुमची जिकडे जिकडे आम्ही exhibition असतो, इतके वर्ष झाली आम्ही exhibition करतोय, तर आम्ही दिसतो, आम्ही समोर बोलतो, तर लोकांचा रिस्पॉन्स पण आम्हाला समोर मिळतो. तर हे जे कम्युनिकेशन, हे जे सातत्य आहे, हे सगळ्या बिझनेसमॅनना मेंटेन करायला हवं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि पुढच्यांना पण सांगणं आहे, जे नवीन कोण होतकरी असेल ना त्यांना पण मी हेच सांगेन की तुम्ही चांगला मेंटेन करा तुमचे प्रॉडक्ट आणि सतत ग्राहकाशी चांगल्या संवादात राहा. आणि पेशन्स हवेच बिझनेसमध्ये, कारण पेशन्स ठेवले तरच बिझनेस खूप चांगला ग्रोथ होऊ शकतो.